अखेर walmik karad याला पोलिसांच्या कोठडीत जावं लागले. गेले तेवीस दिवस फरार असलेला walmik karad शरण आल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केली. बीडच्या केज तालुक्यातल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात तो फरार होता. अटक केलेल्या दिवशीच कराडला न्यायालयात हजर करण्यात आलं. केज न्यायालयानं वाल्मिकला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. हे सगळं घडताना प्रकाश आंबेडकर यांनी पोलिसांच्या भूमिकेवर किंवा कारवाईवर आश्चर्य व्यक्त केलंय. इतके दिवस walmik karad कुठे होता हे पोलीस खात्याला माहीत नव्हतं याचं आश्चर्य वाटतं असं आंबेडकर म्हणाले. यासोबतच त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे एक आवाहनही केलंय. हे सगळं पाहूया या व्हिडिओतून. सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या आणि दोन कोटींचं खंडणी प्रकरण यात वाल्मिक कराडचा संबंध असल्याची माहिती मिळाल्यापासून पोलीस वाल्मिक कराडच्या शोधात होते. खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यापासून तो फरार होता. खंडणीचा हा गुन्हा दहा डिसेंबर रोजी दाखल झाला, पण तेवीस दिवस उलटूनही पोलिसांना त्याला शोधता आलं नव्हतं किंवा अटकही करता आली नव्हती. विशेष म्हणजे पोलिसांसह सीआयडीची अनेक पथकं त्याच्या शोधात होती, मात्र त्याचा कुणालाच पत्ता लागत नव्हता. अचानक दोन दिवसांपासून walmik karad शरण येणार असल्याची चर्चा सुरू झाली. त्यानंतर सोमवारी रात्री अक्कलकोट स्वामी मंदिरात दर्शन घेऊन walmik karad सकाळी पुण्यात दाखल झाला. दुपारी सव्वा बारा वाजता सीआयडी मुख्यालयात तो शरण आला. तीन तास चौकशीनंतर सीआयडी पथकानं वाल्मिकला केज न्यायालयात नेलं. न्यायालयानं त्याला चौदा दिवसांची सीआयडी कोठडी सुनावली. त्यानंतर वाल्मिक कराडला केज पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. आता त्याची सीआयडी कडून चौकशी सुरू आहे. पण वाल्मिक कराडचं शरण येणं हे नियोजित होतं असा आरोप प्रकाश आंबेडकर यांनी केलाय. पुण्यात भीमा कोरेगाव इथल्या शौर्य दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी त्यांनी पोलीस तपास यंत्रणा यांच्या भूमिकेवर आश्चर्य वाटत असल्याचं म्हटलंय. ते म्हणाले, पोलीस खात्याला walmik karad कुठं लपलाय हे माहिती नाही याचं मला आश्चर्य वाटतं. तपास यंत्रणांनी वारंवार आपलं अपयश लोकांसमोर आणू नये असं ते म्हणाले. तसंच मुख्यमंत्र्यांनी कोणत्याही दबावाला बळी पडू नये अशी विनंती आंबेडकरांनी केली आहे. ते नेमकं काय म्हणाले पाहूया.
मी एवढंच म्हणणार आहे त्याच्यामध्ये की ज्या पद्धतीने त्या लढ्याला एक कलर दिला जातोय, मराठा वर्सेस वंजारी, अशा याच्यामध्ये मी असं म्हणेन की शासनाने अधिक दक्षता राहिली पाहिजे होती आणि <clears throat> police खात्याला वाल्मिक कुठे नाही आहे, म्हणजे कुठे लपलेलं आहे माहीत नाही, हे मला वाटतं आश्चर्य आहे. ज्यांना खुफिया एजन्सी आहे त्यांनी आपलं फेल्युअर मला वाटतं लोकांसमोर वारंवार आणू नये, एवढीच फक्त मला त्यांची विनंती आहे.
गृहमंत्री कमी, मुख्यमंत्री कमी पडलेत.
सरकारमधलं त्यांचं प्रेशर आहे ह्याची मला जाणीव आहे, त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर ॲक्ट करावं एवढीच फक्त विनंती आहे त्यांना.
मुख्यमंत्र्याचं फेल्युअर आहे.
प्रेशरला त्यांनी बळी पडू नये एवढीच फक्त माझी विनंती आहे.
वाल्मिक कराडला हजर करणं हे प्री प्लॅनिंग वाटतं का?
ते प्री प्लॅन्डच आहे, ते सरळ सरळ दिसते, त्याच्यामध्ये नवीन काहीच नाही.
दरम्यान या प्रकरणात पुरावा असेल तिथं कुणालाही सोडणार नाही. संतोष देशमुख यांच्या हत्येला कारणीभूत असणाऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. पण प्रकाश आंबेडकरांच्या प्रतिक्रियेबाबत तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.